महाराष्ट्रात प्रधानमंत्री आवास योजना याच्या अंतर्गत अंमलबजावणीबाबत एक अफवा पसरत असून त्यामधून असं दर्शवलं जात आहे की पात्र गरीब कुटुंबांना योजनेचा अपेक्षित लाभ मिळत नाही. या दाव्याची वैधता समजून घेण्यासाठी त्याबाबत उपलब्ध असलेल्या माहितीचं परीक्षण करणं आणि ज्या भागांमध्ये या योजनेची अंमलबजावणी केली गेली आहे त्याचं मूल्यांकन करणं आवश्यक आहे. या योजनेची नेमकी आकडेवारी समजावून घेण्यासाठी त्यातील तथ्यांचा सखोल अभ्यास करणं आवश्यक आहे. या मुद्द्याचा विश्लेषणात्मक दृष्टिकोन आपण जाणून घेऊयात. मोदी सरकारने जून 2015मध्ये प्रधानमंत्री आवास योजना ही सर्वांसाठी घरे या संकल्पनेला चालना देण्याच्या उद्देशानं सुरू केली. ही समाजकल्याण योजना आर्थिकदृष्ट्या उपेक्षित वर्गातील लोकांना गृहनिर्माण पायाभूत सुविधा पोहोचवण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना केवळ कायमस्वरूपी घरेच नाहीत तर वीज, LPG आणि रस्ते जोडणी यांसारख्या अतिरिक्त सुविधा देखील देण्यात येणार आहेत. भारताच्या गृहनिर्माण क्षेत्राचा अनेक प्रकारे विकास करणे हे त्याचं उद्दिष्ट आहे, जेणेकरून संपूर्ण लोकसंख्येला अनुदानित गृहकर्जाच्या व्याजदराचा लाभ मिळू शकेल. यात दोन प्रमुख विभाग आहेत. एक म्हणजे प्रधानमंत्री आवास शहरी योजना आणि दुसरी म्हणजे प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजना. या योजनेत अल्पसंख्याक वर्गातील तसंच अनुसूचित जमाती आणि जातीतील लोकांचाही समावेश आहे. गरीब कुटुंबांपर्यंत घरकुल योजना पोहोचत नसल्याचा दावा केला जात आहे. ते खरं आहे का? या संदर्भातील नेमकी माहिती काय आहे ते पाहू. प्रथम पाहूयात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. महाराष्ट्रातील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसाठी 24 सप्टेंबर 2024 पर्यंत ग्रामीण विकास मंत्रालयाचे आजच्या घडीला घर बांधणीचं लक्ष्य 20,11,194 असून 21,53,186 घरांची नोंदणी झाली आहे. एकूण 19,60,054 घरांना जिओ टॅगिंग करण्यात आलं असून 17,22,170 घरांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यापैकी 12,55,447 घरे पूर्ण झाली आहेत. ठेवलेल्या उद्दिष्टाच्या तुलनेत 62.4% घरे बांधून पूर्ण झाली आहेत.
महाराष्ट्रातील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या अंतर्गत पूर्ण झालेल्या एकूण घरांची संख्या सामाजिक गटांद्वारे वर्गीकृत करण्यात आलेली संख्या पुढीलप्रमाणे सांगता येईल. SC ST समुदायांसाठी एकूण 5,90,897 घरे म्हणजेच 48% घरे पूर्ण झाली आहेत. तर इतर सामाजिक घटकांसाठी 6,09,382 घरे म्हणजेच 49% घरं बांधण्यात आली आहेत. अल्पसंख्याकांसाठी 35,475 घरे म्हणजेच 3% घरं पूर्ण झाली आहेत. सामाजिक श्रेणीनुसार बांधकाम स्थितीचा विचार केल्यास मंजूर करण्यात आलेल्या आणि पूर्ण करण्यात आलेल्या घरांचा दर हा SC, ST आणि अल्पसंख्याक या दोन्ही वर्गांसाठी सुमारे 75 ते 80% आहे. 24 सप्टेंबर 2024 पर्यंत एकूण 19,577.56 कोटी रुपयांच्या निधीचं वाटप करण्यात आलं असून त्यापैकी 16,449.22 कोटी रुपये जारी करण्यात आलेले आहेत. जारी केलेल्या निधीपैकी 15,383.82 कोटी रुपये वापरण्यात आले आहेत. ही रक्कम एकूण वाटपाच्या 51.2% इतकी आहे. आता पाहूयात प्रधानमंत्री आवास योजना शहरी. प्रधानमंत्री आवास योजना शहरी या अंतर्गत लक्षणीय प्रगती झाली आहे. जून 2024 पर्यंत शहरी लोकांसाठी एकूण 13,64,923 घरं मंजूर करण्यात आली आहेत. शिवाय या उपक्रमांतर्गत घरे मंजूर करण्याच्या बाबतीत महाराष्ट्र राज्य तिसऱ्या क्रमांकावर आहे. यासाठी केंद्राने 2016-17 ते 2023-24 या कालावधीत 14,656 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. या योजनेचे चुकीच्या पद्धतीने वाटप केले जात असल्याच्या आरोपांना खोडून काढून गरजूंना त्याचा प्रभावीपणे लाभ देण्यात येत आहे. योजनेच्या ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही घटकांमधील सर्वसमावेशक माहितीमुळे सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दिशेनं लक्षणीय प्रगती साधली जात आहे. शिवाय हे स्पष्ट होतं की प्रधानमंत्री आवास योजना केवळ घरांच्या गरजा प्रभावीपणे हाताळत नाही, तर या योजनेमुळे उपेक्षित समुदायांना सशक्त बनवण्याचं उद्दिष्ट देखील ठेवलं जात आहे.